सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये 1 सप्टेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 1 सप्टेंबर, 1 सप्टेंबर हा दिवस भारत सरकारने राष्ट्रीय पोषण दिन म्हणून साजरा करण्याची सुरुवात केली आहे, जेणेकरून लोकांना योग्य आरोग्य आणि पोषणाचे महत्त्व कळेल. शैक्षणिक संस्था आणि आरोग्य सेवा संस्था सेमिनार, परिषदा आणि जागरूकता कार्यक्रम आयोजित करून हा दिवस साजरा करतात. आता आपण 1 सप्टेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटनांची माहिती पाहूया. 1906 International Federation of Intellectual Property अटॉर्नीची स्थापना झाली. 1911 पंडित भास्करबुवा बखले यांनी पुण्यात भारत गायन समाजाची स्थापना केली. 1914 रशियातील सेंट पीटर्सबर्ग शहराचे नाव बदलून पेट्रोग्राड करण्यात आले. 1923 टोकियो आणि योकोहामा परिसरात भूकंप, 1,05,000 ठार. 1939 जर्मनीने पोलंडवर आक्रमण केले. या घटनेमुळे दुसऱ्या महायुद्धाची सुरुवात झाली. 1951 अर्नेस्ट हेमिंग्वे यांची The Old Man and the Sea ही कादंबरी प्रकाशित झाली. या कादंबरीबद्दल त्यांना नोबेल पारितोषिक व पुलित्झर पुरस्कार मिळाले. 1956 भारतीय आयुर्विमा मंडळाची म्हणजेच LIC of इंडियाची स्थापना झाली. 1969 लिबियात उठाव, हुकुमशाह मुअम्मर गडाफी सत्तेवर आला. 1972 अमेरिकेच्या बॉबी फिशरने रशियाच्या बोरिस स्पास्कीला बुद्धिबळात पराभूत केले व जगज्जेता बनला. 1979 पायोनियर अंतराळयान शनीपासून 21,000 मीटर अंतरावरून गेले. 1985 संयुक्त अमेरिकन फ्रेंच मोहिमेमुळे बुडालेले RMS Titanic सापडले. 1991 उझबेकिस्तान सोव्हिएत युनियनपासून स्वतंत्र झाला. 1961 NCERT स्थापना झाली. 2022 सप्टेंबरमधील सर्वाधिक तापमान फर्नेस क्रीक, कॅलिफोर्निया, अमेरिका येथे 53 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. सप्टेंबर महिन्यातील ही जगातील सर्वात जास्त तापमान नोंद आहे. आता आपण 1 सप्टेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1795 न्यूयॉर्क हेरॉल्डचे संस्थापक जेम्स गॉर्डन बेनेट सिनियर यांचा जन्म. 1818 कोस्टारिका देशाचे पहिले राष्ट्रपती जोस मारिया कॅस्ट्रो मार्टिस यांचा जन्म. 1895 मानव सक्षम विमानांचे निर्माते एंगलबर्ट जस्चा यांचा जन्म. 1896 हरेकृष्ण पंथाचे संस्थापक अभय चरणारविंद भक्तिवेदांत तथा स्वामी प्रभुपाद यांचा जन्म. 1908 हिंदी चित्रपटातील गाजलेले खलनायक KN Singh यांचा जन्म. 1915 उर्दू कथाकार आणि हिंदी पटकथा लेखक राजेंद्र सिंग बेदी यांचा जन्म.
1921 यष्टीरक्षक व फलंदाज माधव मंत्री यांचा जन्म. 1930 भारतीय आर्किटेक्ट चार्ल्स कोरिया यांचा जन्म. 1931 भारतीय शास्त्रज्ञ आणि विद्वान अब्दुल हक अन्सारी यांचा जन्म. 1946 दक्षिण कोरियाचे राष्ट्राध्यक्ष रो मुह्यून यांचा जन्म. 1949 लोकसभेचे सभापती आणि मेघालयचे मुख्यमंत्री PA Sangma यांचा जन्म. 1970 भारतीय अमेरिकन अभिनेत्री आणि लेखक पद्मा लक्ष्मी यांचा जन्म. आता आपण 1 सप्टेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1581 शिखांचे चौथे गुरु गुरु रामदास यांचे निधन. 1715 फ्रान्सचा राजा लुई 14वा यांचे निधन. 1893 पारशीविद्या संशोधक, न्यायमूर्ती, कायदेपंडित, समाजसुधारक, अखिल भारतीय काँग्रेसचे एक संस्थापक, काँग्रेसचे चिटणीस, मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू काशीनाथ त्र्यंबक तेलंग यांचे निधन. 2008 बाटा शू कंपनीचे संस्थापक थॉमस जे बाटा यांचे निधन. 2014 स्पॅन्डेक्सचे निर्माते योसेफ शिव यांचे निधन. 2022 भारतीय शिक्षणतज्ज्ञ आणि महिला हक्क कार्यकर्ता मेरी रॉय यांचे निधन. 2020 पोलिश स्पीडवे रायडर विश्वविजेते जेर्सी स्काझाकियल यांचे निधन. 2020 भारतीय क्रिकेटपटू शेखर गवळी यांचे निधन. 1976 इंग्रज व्यावसायिक आणि रात्री रस्त्यावर चमकणाऱ्या प्रतिबिंबित होणाऱ्या स्टिकर्सचे निर्माते पर्सी शॉ यांचे निधन. 1961 फिनिश अमेरिकन आर्किटेक्ट गेटवे आर्चचे रचनाकार ईरो सारिने यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 1 सप्टेंबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडले असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.